Siddharth Gautam Bodhisattva बुद्ध कसे झाले? भाग पहिला, जन्मापासून परिव्रज्येपर्यंत. कुळ, एका युगप्रवर्तकाचा उगम. ख्रिस्तपूर्व 6व्या शतकातील भारत हा एकसंध नव्हता. अख्ख्या उत्तर भारतात एकही सार्वभौम सत्ता नव्हती. देश नकाशावर विखुरलेल्या असंख्य लहान मोठ्या राज्यांत विभागलेला होता. काही ठिकाणी राजा हा सर्वेसर्वा होता, तर काही ठिकाणी लोकांनीच आपली सत्ता चालवली होती. राजसत्तेचे जे 16 प्रमुख केंद्र होते त्यांना जनपद म्हटलं जाई. यामध्ये अंग, मगध, काशी, कोशल, ब्रजी, मल्ल, चेदी, वत्स, कुरु, पांचाळ, मत्स्य, सौरसेन, अश्मक, अवंती, गांधार आणि कंबोज यांचा समावेश होता. याच्या उलट काही प्रजासत्ताक राज्ये होती, ज्यावर कोणत्याही एका राजाचा अधिकार नव्हता. ही होती कपिलवस्तूचे शाक्य, पावा व कुशीनारा येथील मल्ल, वैशालीचे लिच्छवी, मिथिलेचे विदेह, रामग्रामचे कोलिय, अल्लकपचे बळी, रेसपुत्तचे कलिंग, पिप्पलवनाचे मौर्य आणि सिसुमारगिरी राजधानी असलेले भग्ग. यापैकी शाक्यांचे राज्य विशेष महत्त्वाचे. कपिलवस्तू हे त्यांच्या गणराज्याचे केंद्र. आज जिथे भारत आणि नेपाळची सीमा लागते तिथे हे राज्य वसले होते. निसर्गाने नटलेले, परंतु राजकारणात गुंतलेले. शाक्य गणराज्याची सत्ता ही एकाच घराण्याच्या हातात नसे, तर अनेक शाक्य घराणी एकत्र मिळून ही सत्ता पाळीपाळीने चालवत. या सत्तेचा कार्यप्रमुख राजा म्हणून घेत असे. सिद्धार्थ गौतमाचा वडील शुद्धोधन हे अशाच एका राजपदावर होते, पाळी त्यांची होती. पण या स्वतंत्रतेला मर्यादा होत्या. कोशल देशाचा राजा प्रसेनजीत याने शाक्यांवर आपली अधिसत्ता प्रस्थापित केली होती. शाक्यांना आता कोशल राजाच्या अनुमतीशिवाय काहीच मोठे निर्णय घेता येत नव्हते. त्याकाळी कोशल व मगध ही दोन महाशक्ती होती. मगधचा राजा बिंबिसार व कोशलचा पसेनदी प्रसेनजीत हे दोघेही सिद्धार्थ गौतमाचे समकालीन होते. ही दोन राज्ये आपापसात स्पर्धेत होती आणि या स्पर्धेच्या छायेखालीच सिद्धार्थ गौतमाचे बालपण घडत होते. हा काळ एक संक्रमणाचा होता, जिथे राजकीय सत्तेचा डोलारा, धार्मिक विचारांची उलथापालथ आणि सामाजिक अन्यायाचा भार याखाली सामान्य जनता दबली होती. आणि अशा एकाच काळात एका राजघराण्याच्या पोटी जन्म घेतलेल्या सिद्धार्थ नामक बालकात उगम होत होता एका महान युगप्रवर्तकाचा, जो पुढे जाऊन बुद्ध म्हणून ओळखला जाणार होता. यानंतरचा भाग आहे पूर्वज, नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बुद्ध आणि त्यांचा धम्म या विषयाची सखोल आणि संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी जरूर भेट द्या आमच्या यूट्यूब चॅनलला Pamchahsheel Budha Vihar. Subscribe करा, शेअर करा आणि विचार क्रांतीत सहभागी व्हा.